Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. चोरी करण्यासाठी चोरटे काय शक्कल लढवतील हे सांगता येत नाही. त्यात मालेगाव शहरात चोरी करणारे संशयित आरोपी प्रत्येक वेळी वेगवेगळी शक्कल लढवीत असतात. गेल्या आठवड्यात मालेगाव शहरात गाऊन गँग सक्रिय झाली. त्यांनी महिलांचे कपडे परिधान करून महिलांच्या घोळक्यात घुसून दागिने लंपास केले. या प्रकरणाचा शोध लागलेला नसताना आता मालेगाव शहरात पुन्हा एकदा चड्डी बनियान गँगनं धुमाकूळ घातलाय. बुधवार दिनांक 4 रोजी टेहरे चौफुली परिसरात तब्बल 6 दुकानं फोडून या गँगनं चोरी केल्याची घटना घडली. या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली असून मालेगाव शहरातील किल्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराबाहेर असलेल्या टेहरे चौफुली परिसरातील व्यापारी संकुलात बुधवारी अज्ञात चोरट्यांच्या टोळीनं फर्टिलायझर, वायर, हार्डवेअर, इसार पंप, अन्नपूर्णा दुकान, पाणीजार विक्रीचे दुकान असे एकूण 6 दुकानं घरफोडी केली. या घरफोडीत लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याची चर्चा असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान मालेगाव शहर तसंच परिसरात गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय.
माझं नाव बाळासाहेब शिरसाट. माझ्याबरोबर आमचे ॲग्रो डीलरचे अध्यक्ष अनिल निकम आणि उपाध्यक्ष संजय दशपुते व गुलाबराव निकम हे आहेत. आज आमच्या ॲग्रो डीलरचे एक सभासद जितेंद्र सावकार यांच्या महाराष्ट्र ऑर्गॅनिक्स या मनमाड चौफुलीच्या गोदामामध्ये चोरी झालेली काल रात्री आणि तिथून 3,40,000 इतका ऐवज, रोख ऐवज चोरीला गेलेला आहे. तर आमची प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, माननीय SP साहेबांना विनंती आहे, तर लवकरात लवकर ह्या अशा भुरट्या चोरांचा तपास लावून आमचे मालमत्ता सुरक्षित ठेवावी. कारण आमचा शेती निगडीत व्यवसाय आहे आणि शेतकऱ्यांच्या निगडीत व्यवसाय असल्यामुळे आम्हाला तो माल किंवा तेवढं पैसे आमच्याजवळ ठेवावंच लागतात, नाईलाज असतो. बँका बंद असल्यामुळे कधी गाड्या येतात, कधी काय येतात. तर ह्या गुन्ह्याचा लवकरात लवकर तपास करून आमचा मुद्देमाल मिळवून द्यायला मदत करावी ही मी प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविध स्वरूपाच्या टोळी शहरात सक्रिय झाल्यानं या चोरट्यांना अटक करण्यासाठी पोलीस त्यांच्या मागावर आहेत. मात्र तरी देखील शहर तसंच परिसरातील विविध ठिकाणी चोरटे त्यांचं लक्ष साध्य करीत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.